झिरो. तर चला, सगळ्यांना जय शिवराय, सगळ्यांना नमस्कार आणि आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे की येणार आहे तो लाईव्ह स्ट्रीममध्ये जे जॉईन होणार आहे त्यांच्यासाठी आणि होणारच, असं नाही की होणार नाहीत. थोडी जागा चेंज करतो जरा, इथं जास्तच आवाज यायला लागला फॅनचा. तर टेकून बसण्याचा एक आनंद घेऊया आज. 58. पहिले एक मिनिटामध्ये जवळपास 58 जण जॉईन झालेले इथं आणि एक जणांनी जे पोलिंगचं टाकलेलं होतं त्याला पण कमेंट म्हणजे लाईक केलं की नो. तर दादा, एकदा नक्की बघा, जर पाहिलेलं नसेल तर बघा आणि पाहिलेलं असेल तर येस करा आणि कमेंट पण नक्कीच करा. कमेंट करायला पण कोणी विसरू नका. जे आपले सपोर्टर आहेत, जे म्हणजे जे चांगला सपोर्ट आत्तापर्यंत करत आले त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले. आता मी आधीच एक डिक्लेअर पण केलेलं की आम्ही दोघंजण यूज करतो आमचं चॅनल, त्याच्यामुळं शॉर्ट व्हिडिओ येत राहतील, आपलं लाईव्ह स्ट्रीम तर येतच राहणार, त्याच्यात काही शंकाच नाही. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी नक्कीच बघा. अपलोड तर केलेलंच आहे. 110, कारण लाईव्ह आज फर्स्ट टाईम 296 जण आलेत लाईव्ह स्ट्रीमला, कारण म्हणजे लाईव्ह स्ट्रीमला थोडं कमी प्रमाण झालं तर यायला काल 2-3 दिवसात, कारण चॅनल थोडं 2-3 दिवस मी व्हिडिओ वगैरे काय अपलोड केलेलं नाही. त्याच्यामुळं चॅनल कसं आहे, डेली जर आपण वर्किंगमध्ये जर राहिलो तर चॅनल चांगलं चालतं आहे आणि थोडं 1-2 दिवस जर इकडे तिकडे झालं तर लगेच व्ह्यूज कमी येतात, लाईव्ह स्ट्रीमला पब्लिक कमी येते. त्याच्यामुळं आपल्याला डेली तर अपलोड करायलाच लागतं आहे, तरच मजा आहे, नाही तर यूट्यूब चॅनलची मजा नाही. दोघं जणांनी पोलिंग वोट केलेलं आहे, तिथं नो म्हणून टाकलेलं आहे. तर एक रिक्वेस्ट आहे, नक्कीच बघा. कुठून आहात तुम्ही दादा? प्रसाद 17795. प्रसाद दादा, मी बीडवर नाही, तुम्ही पण कुठून आहे ते पण सांगा. आणि चॅनल तुम्ही पण नवीनच स्टार्ट केलेलं असेल तर शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीम करा, तर चॅनल एक पुढं ग्रो होईल. एकदा माझे शॉर्ट व्हिडिओ सगळे बघा तुम्ही, मी कसे अपलोड केलेले आहेत, कोणते अपलोड केलेले आहेत असं काय. पुणे, ओके. पुण्यावरून, पुणे म्हणजे काय, बीड, महाराष्ट्र, पुणे जास्त नाही, 300 किलोमीटरचा प्रवास आहे. चार जणांनी वोट केलं आहे, सगळ्यांनी नो म्हणून टाकलेलं आहे. तर सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा.
अपलोड तर केलेलं आहे, कारण आता अपलोड केलं आहे म्हटलं तर बघायला काही अडचण नाही आणि आपण बिंदास अपलोड करत असतो, तिथं काय शंका नाही. आणि कमेंट पण करा, कमेंट केल्यानंतर मी सगळ्यांचा रिप्लाय देतो. जे आपले सपोर्टर आहे, जे नवीन नवीन कमेंट करतात आहे, आता 170 जण बघतात आहे. जेवलं का दादा? हो दादा, तो माझं जेवण तर झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतरच मी लाईव्ह स्ट्रीम करत असते आणि माझी डेली लाईव्ह स्ट्रीम असते सगळ्यांसोबत बोलण्यासाठी. असं काही स्पेशली काही नसते, परंतु नवीन नवीन जॉईन होतात हे सगळे, असे कमेंट करतात, विचारतात, त्याच्यामुळे मी लाईव्ह स्ट्रीम माझी करतच असते. कोणी काही जरी म्हटलं तरी फरक पडू द्यायचा नाही, जे आपल्याला करायचं आहे ते करायचं असते. त्याच्यामुळे डेली मी लाईव्ह स्ट्रीम तर करतोच, असं नाही की 75 आणि पब्लिक येत राहते जात राहते, त्याच्यात काय नाही, कारण डेली युजर बदलतात. जे आपले सपोर्टर आहेत ते जुने सपोर्टर येतच राहतात आणि जे नवीन पण येत राहतात. त्याच्यामुळे एक लाईव्ह स्ट्रीम करायची असते, कारण आज तुम्ही आलात, तुम्हाला काय माहीत झालं असतं माझं चॅनल वगैरे आहे, त्याच्यामुळं एक लाईव्ह स्ट्रीम केलेलं हे फायदा आहे की तुम्ही पण चॅनलला व्हिजिट दिलं, लाईव्ह स्ट्रीम पाहिली, तुम्ही कमेंट केली, त्याच्यामुळं मी लाईव्ह स्ट्रीम हा 100% करत असतो आहे. 20% येस आले, 80% नो आले. तर ज्यांनी पण शॉर्ट व्हिडिओ पाहिलेलं नाही त्यांनी नक्कीच बघा आणि बघताल, सगळ्याकडनं एक अपेक्षा आहे, कारण शॉर्ट व्हिडिओ मी सधीच बोललेलो आहे, आमच्या दोघाकडे चॅनल आम्ही यूज करतो आहे आणि चॅनल पण मॉनिटाईज आहे, त्याच्यात काही शंका नाही, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि लाईव्ह स्ट्रीम करतो त्याच्यामुळे चॅनलवर काही दुसरं व्हायचं काही विषयच नाही. त्याच्यामुळं काही तुमचा सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांचा आशीर्वाद, त्याच्यामुळं आपलं चॅनल बऱ्यापैकी चालतं आहे आणि चालू राहू द्यायचं आहे. तर आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत राहिला तरच पुढे जाऊ शकतो आहे. एक लाईक पण आलेलं आहे, आता लाईक कोणी केलेलं आहे, कारण आपल्या ओल्ड सपोर्टरनी लाईक केलेलं असेल, कारण त्याची 100% गॅरंटी आपल्याला. आणि तो कमेंट पण करेल, लाईक केलं केलं म्हटलं कमेंट करायला काही शंका नाही. दादा काही कमेंट करा, ज्यांनी कोणी लाईक केलेलं आहे त्यांनी पण नक्कीच कमेंट करा. 5 वोट आलेले आहेत, 319, आज 300चा आकडा पण पार झालेला आहे. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा, ज्यांनी कोणी पाहिलेला नाही, एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी नक्की बघा. हां, चेतन भाऊनी लाईक केलेलं असेल 100% चेतन भाऊशिवाय लाईक होणार नाही. ज्यांनी कोणी लाईक केलेलं नाही त्यांनी काय नाही, फक्त स्क्रीनवर टॅप करा, तिथं लाईकचं ऑप्शन येऊन जाईल, तिथून लाईक करून घ्या आणि कमेंट पण करा तुम्हाला कुठून आहात आणि काय. जयश्री कुंभार पण आले, आपले चांगले सपोर्टर आहेत, ते पण चांगले रेग्युलर म्हणजे आपले व्हिडिओ वगैरे बघतात, कारण कमेंट पण करतात. त्यांनी पण शॉर्ट व्हिडिओ पाहिलाच असेल, अपलोड केलेला आहे, त्यांना पण आवडतात, असं नाही की बघत नाहीत, कारण आपल्या गावाकडले एक वातावरण असते ते पण टाकत असते. परंतु आज मला जरा दुसरंच काम लागलं, ब्लॉग टाकणार होतो त्याचा पण, पण नको वाटलं, एवढा अवतार बेकार झाला होता ना, कारण दिवसभर आज थोडे गावातली पाईपलाईन चालू होती आणि दारात नळ वगैरे घ्यायचा होता, त्याचे पाईप वगैरे फुटले होते, परत मग दुसरे पण 2 पाईप फुटले, त्याच्यामुळे त्या टाकण्यात आणि नळाचं घेण्यात माझं फार पूर्ण 4 वाजले. नंतर वैताग आला होता, त्याच्यामुळे लाईव्ह वगैरे केलं नाही. एक त्याचा ब्लॉग बनवणार होतो पण बनवायलाच येत नव्हतं, पूर्ण बेकार अवतार झाला होता, त्याच्यामुळे म्हटलं नकोच.
त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीमला आलेलोच आहे आपण, कारण लाईव्ह स्ट्रीम तर करतो सगळ्यालाच माहिती, त्यात काही शंकाच नाही. आणि लाईव्ह स्ट्रीमला चांगली पब्लिक पण येते आपले. 300 प्लस झाले ते आता परत 150 आहेत. जय श्री कुंभार, जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं आहे. चेतन भाऊ तुमचं पण, जय श्री कुंभार तुमचं पण झालं आहे का? कारण आज म्हणजे ओल्ड सपोर्टर आहे, तुम्ही कमेंट करता, हर व्हिडिओला कमेंट करता, हर लाईव्हला कमेंट करता आणि जेवढा वेळ तुम्हाला भेटेल तेवढा तुमचा वेळ आमच्यासाठी तुम्ही देताय म्हटलं खूप काही याच्यामध्येच. अजून पण जे नवीन असतील त्यांनी कमेंट नक्कीच करा, कारण ओळख होती, बोलल्याशिवाय ओळख होत नाही. तुम्ही कमेंट केली, बोलले तर ओळख होईल, नाही तर असे काही ओळख वगैरे होणार नाही. त्याच्यामुळे बोललं तर चांगलं होतं. हो झालं की ओके. 324, परत आपला 300चा आकडा आला. अरे बापरे. ओके ओके, कारण यायलाच पाहिजे, कारण आपण एवढे मेहनत करतोच आहे, लाईव्ह स्ट्रीम वगैरे करतोच आहे, तर व्ह्यूज तर यायलाच पाहिजे. 300, 325चा आकडा म्हणजे आता अजून वाढतोय का कमी होतंय हे काय सांगता यायचं नाही, परंतु आलाय वास. भाऊ आता भेट नाही होत तुझी, भेट होत नाही. ओके, अजून पण जे नवीन असतील त्यांनी पण कमेंट करा सगळ्यांनी की फर्स्ट टाईम कोण कोण लाईव्ह स्ट्रीमला आले आपल्या, त्यांनी पण एक कमेंट करा. आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना पण एक रिक्वेस्ट आहे, त्यांनी पण एक कमेंट नक्कीच करा. ज्यांनी कोणी शॉर्ट व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा, आवडेल तुम्हाला, बिंदास बघा. 33% yes, 67% no. Okay. 93. आज काय आराम केला का? नाही, आराम कसला, ब्लॉग बनवला नाही, मग कळलं असतं मी काय करत होतो आज, कारण पूर्ण पाईपलाईनचं तर दुरुस्ती चालू होती दारातली. गावात जलजीवनचं काहीतरी मिशन चालू आहे ना, जलजीवनचे पाईपलाईन वगैरे चालू आहेत, ते नळाचं वगैरे काम चालू होतं, त्याच्यामुळं त्याचा तर दिवस गेला आज माझा पूर्ण. आणि नंतर एवढा वैताग आला, त्याच्यामुळं काही व्हिडिओ वगैरे बनवलं नाही आणि ब्लॉग पण बनवला नाही, थोडा नाही वेळच भेटला नाही. आणि आपला ॲडसेन्सचा पण पिन आलेला आहे, मी परत सांगतो एकदा, ॲडसेन्सचा पिन आलेला आहे, टाकलेला आहे आणि त्याचा ब्लॉग पण बनवला आहे. फक्त अपलोड करायचं, थोडा वेळ लागेल त्याला. हो, पिकअप लवर चेतन भाऊ, सगळ्यांनी हॅशटॅग करा चेतन भाऊला. चेतन चेतन 63. सातो 29% yes, 71% no. Okay.
63. अजून पण वाढतील, नवीन नवीन येतात. 234, डायरेक्टली 234. आज काय जरा लाईव्ह स्ट्रीमचा जरा वेगळाच इफेक्ट व्हायला लागला, कारण डायरेक्टली पब्लिक नवीन नवीन यायला लागली, सगळे चॅनलला सबस्क्राईब करायला लागलेत. आता कोण कोण कमेंट करणार आहे आणि कुठून आहात आता एकदा कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा की तुम्ही कुठून लाईव्ह बघताय आणि कुठून जॉईन झालात, कारण तुम्ही जर कमेंट केली तरच माहीत होईल, असं तर काही कळणार नाही आणि ओळख पण होईल. जर तुम्ही एक कमेंट केली तरच ओळख होईल, असं तर काही ओळख वगैरे होणार नाही. जे नवीन येतात आहे त्यांनी एक सिंगल कमेंट करा, जास्त काही लागणार नाही. 58. सगळ्यांचा आजचा दिवस कसा गेला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंट जर केली तर तुमची कमेंट रीड केली जाईल, नावासहित रीड केली जाईल. सगळ्यांचा संडे हा कसा गेला ते पण सांगा कमेंटमध्ये. सांगायची इच्छा असेल तर सांगा, असं काही जबरदस्ती वगैरे कोणाला नाही. त्याच्यामुळं नक्कीच सांगा आजचा संडे म्हणजे रविवारचा दिवस सगळ्यांचा कसा गेला. आणि आता सध्या पण लाईव्हला जे जॉईन झाले त्यांनी कुठून झाले ते पण नक्की सांगा. जे फास्ट कमेंट कराल त्याची नक्की कमेंट रीड केली जाईल. एकदा ट्राय करा, कारण तुमचं पण नाव लाईव्हमध्ये नक्कीच घेतलं जाईल बिंदास. 79, 79, 79. अजून पण कोण आहे नवीन त्यांनी नक्कीच कमेंट करा बिंदास, न लाजता करा, त्याच्यात काय एवढ्या लाजायसारखं नाही. त्याच्यामुळे बिंदास कमेंट करायला काय लाजू नका, तर करू शकताय. तुमची इच्छा आहे करायची का नाही आता ते तुमचा प्रश्न आहे, त्यात म्हणजे हे नाही करू शकत आपण, पण करू शकताय. 79. आज डोळे पण हे झालेत, झोप आली खूप. 73, 73, 73. मी एक महिना सुट्टीवर आहे. का बरं सुट्टीवर एक महिना काय करणार आहे तुम्ही? एक महिना सुट्टीवर, एक महिना म्हटलं तर खूपच झालं. एक महिना, अरे बापरे, लॉंग ड्राईव्ह चालली काय कुठं सुट्टीवर एक महिना म्हटलं? एक महिना. 168, 72, 72, 72.
किती? 38% आहे, 62% नो. ज्यांनी कोणी कमेंट केलेलं नाही त्यांनी पण कमेंट करणे. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी पण चॅनलला एक सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका, कारण आपली लाईव्ह स्ट्रीम चालूच असते. जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर चालेल, नाही तर मग कसं चालेल नाही का? त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. लाईक करायला पैसे लागत नाही, त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतोय की सगळ्यांनी लाईक करा आणि न विसरता सबस्क्राईब करा, कारण आपलं आज नेटवर्क पण फुल चालते. कारण आता काय गावात एअरटेलचं टावर झालेलं आहे, त्याच्यामुळे एअरटेलला फुल रेंज आहे आणि आता अडखळत वगैरे नाही. कारण पहिलं काय व्हायचं, रूममध्ये आल्यानंतर अजिबात नेट चालत नव्हतं, मधीच ह्याला जायचं, रिफ्रेश व्हायचं, परत रिकनेक्टिंगला जायचं, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम यायचा लाईव्ह स्ट्रीमला. परंतु आता नेटची स्पीड एकदम भारी झालेली आणि टावर पण चालू झालेले आहे आज जस्ट, त्याच्यामुळं आपली नेटचा पण डाटा आता फास्टच उडणार आहे. दादा मी 6 महिने झालं सुट्टी घेत नाही. अरे बापरे, 6 महिन्यापासून सुट्टी नाही घेतली म्हटल्यावर मग तर घ्यायलाच पाहिजे सुट्टी एक. 59, 111 परत एकदा, कारण लाईव्ह स्ट्रीमचा आकडा वाढत चाललेला आहे आणि सबस्क्रायबरचा पण आकडा वाढत चाललेला आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका आणि पोलिंग वोट करायला पण कोणी विसरू नका. आपलं पोलिंग वोट पण चालू आहे, लाईकचं पण ऑप्शन ओपनच आहे, कमेंटचं पण ऑप्शन ओपन आहे. ज्यांना कोणाला सुपर चॅट सुपर thanks करायचं असेल त्यांनी पण करू शकताय, त्याचं पण ऑप्शन ओपन आहे, तर नक्कीच करा. 49. हो दादा, घरी पण गेले नाही तर सुट्ट्या चांगल्या एन्जॉय करा. तुम्ही पण एक चॅनल उघडा, तुमचं पण रुटीनचं टाकत जा चॅनल. आपलं काय पैशासाठी सगळ्या गोष्टी नाही की सोशल मीडियाची आवड पण असते आणि एक ओळख पण निर्माण होते, त्याच्यासाठी करायचं असते. असं काय पैशासाठी सगळं नाही. आता मला काही जॉब वगैरे आहे, पण एक आपल्याला सोशल मीडियाची आवड आहे म्हणून त्या गोष्टी करत आहे आपण. 103, कारण आपले नवीन नवीन फॅन्स होतात, ते नवीन नवीन सबस्क्रायबर होतात, नवीन नवीन ओळख होते. त्याच्यामुळे जर आपले एक चॅनल वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे. तर तुमची इच्छा असेल तर खोलू शकताय चॅनलला. काय सोशल मीडिया आहे, एक प्लॅटफॉर्मच आहे सोशल मीडियाचा आणि पैसे कमवणारे पण भरपूर पैसा कमवतात, असं नाही की कमवत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने सोशल मीडियाचा एक फायदा घेतलाच पाहिजे, कारण तिथं काय डोनेशन वगैरे लागत नाही, तिथं काय फीस वगैरे पण भरायची गरज नाही. फक्त तिथं आपले एक कला दाखवावं लागते आणि आपण काय करू शकतो हे पण करून दाखवायलाच पाहिजे. कारण लाईफमध्ये आले म्हटलं सगळ्या गोष्टी करायच्या असतात, कारण सोशल मीडिया एवढं मोठं चालू आहे सध्या. आणि तुम्ही जर सोशल मीडियापासूनच लांब जर असाल तर कसं चालेल? त्याच्यामुळे सोशल मीडियाचा पण वापर करा, चांगल्या गोष्टीसाठी करायचं असते. दादा मला खूप असतं. ओके, 89. 16 मिनटं जवळपास लाईव्ह स्ट्रीम चालू आहे आपली अजून पण. अजून पण 89 जण बघतात, कारण लाईव्ह स्ट्रीमला भरपूर जण यायला लागलीत, असं नाही की नाही ते. त्याच्यामुळे सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जे खास करून जे सबस्क्राईब करतात चॅनलला, जे व्हिडिओ बघतात, जे शॉर्ट व्हिडिओ बघतात, त्यांचं मनापासून स्वागत बोलायला पाहिजे. कारण आपली ओळख नसताना ते आपल्या चॅनलला व्हिजिट देतात, सगळे बघतात. आता काय करावं लागला? काहीच नाही, सध्या तुमच्यासोबतच बोलतोय. नेमकं बोलणं तुमचं कळलं नाही मला क्वेश्चन, परंतु सांगतोय मी. आणि झोप पण यायला लागली खूप प्रमाणात, खूपच जास्त. 84, 9 वोट, अजून 84 जण बघतात ते. बघत राहणारच आहेत, असं नाही की नाही बघणार. एक जस्ट ट्राय करत होतो मी की लाईव्ह स्ट्रीमचे इफेक्ट बदलतात बरेचसे, कारण असं पण येतं आहे, हे पण येतं आहे, हे पण येतं आहे. कारण हे पण भारी वाटतं नाही का, ब्लॅकवाला पण चांगलं वाटतं आहे लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन. कारण बरेच जण ह्याला बघून पण थांबतात आणि चॅनलला पण सबस्क्राईब बरेच जण करतात, कारण काही जणाला ब्लॅक थीम आवडत असते. एक बघा, तुम्हाला पण ब्लॅक दिसतच असेल सगळ्यांना की मी थीम जी ॲड केली आता जी यूट्यूबची, ती तुम्हाला ब्लॅकमध्ये पण दिसत असेल नाही का. कोणाकोणाला ब्लॅक दिसते त्यांनी कमेंट नक्की करा. ज्यांना कोणाला आपली थीम जी लावलेली ती ब्लॅक दिसते. 40% येस, 60% नो. हो, झोप तर आलेलीच आहे की आता, कारण टाईम पण झालाच आहे आता झोपायचं. जवळपास 10:45 झाले बघा. अरे बापरे, त्याच्यामुळे झोपावं तर लागेलच की आता काय. आपली ही पण आहे, ही पण आहे, ही पण आहे. नो फिल्टर, ही फिल्टर, यस. आणि मी नॉर्मली यूज करत असतो ती ही थीम आहे ती डेली जी यूज करतो मी ती हीच थीम असते. राधा देसाई हाय, नमस्कार. आम्हाला ब्लॅकच दिसत आहे. आता मी परत एकदा आपली थीम जी होती ती ॲड केली. आता तुम्हाला नॉर्मल दिसत असेल, जी पहिली होती थीम ती दिसत असेल.
65. मी पुण्यातच राहते. ओके, पुण्यात तर पुणे सिटीच भारी की, कारण पुणे सिटी तर भारीच आहे, कारण ते आपल्या नशिबात नाही. 64. 60, 60. कोण कोण नवीन आहेत आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल एक त्यांनी पण मॅसेज करा की माहीत होईल, कारण चॅनलला सबस्क्राईब ते नवीन नवीन येतच राहतात हे आणि सगळे व्हिडिओ पण बघतात. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल नवीन तर त्यांनी पण एक कमेंट नक्की करा, कारण कमेंट केली तरच कळेल. दादा आवाज का असा येत आहे, कसा येतो आहे? कारण नाही सॉरी, फॅन चालू आहे वरती, त्याच्यामुळे पण होत असेल तसं. 49, 49, 49, 49, 57. 40% येस आणि 60% नो. ठीक आहे, आता जे बघतील ती बघतील, कारण आपण तर टाकायचं काम करतोय. ज्यांना कोणाला सपोर्ट करायचं ते सपोर्ट करतात ते सगळे सगळे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघतील असे अपेक्षा आहे. कारण आलात तर चॅनलला व्हिजिट देऊन शॉर्ट व्हिडिओ पण सगळ्यांनी नक्कीच बघा, कारण अपलोड तर केलेलंच आहे आपण आणि करत राहू डेली, असं नाही की नाही येणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी पाहिलं तर बरंच होईल. नाही कारण लॉंग व्हिडिओ टाकत असते, परंतु आज 5-6 दिवस झाले जरा वेळ नाही भेटला, नाही टाकला, तर तो पणच येईलच. 66, 66. तर आता आलेली झोप, सगळ्यांना झोप तर आलेलीच असेल, त्याच्यामुळं सगळे आता झोपायच्या तयारीत लागलेलेच असतील, कारण टायमिंग झाला आपला जवळपास 10:45चा. त्याच्यामुळं आता मला पण खूप सारी झोप आलेली आणि मी आता लवकरच झोपणार आहे आणि सगळ्यांना तेवढं त्याच्यामुळं जय शिवराय. सगळ्यांना गुड नाईट, सगळ्यांना शुभरात्री. आणि एक सगळ्यांना परत रिक्वेस्ट आहे हात जोडून की ज्यांनी कोणी चॅनलला व्हिजिट केलेलं नसेल त्यांनी एकदा चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ वगैरे आवडले तर तिथं पण कमेंट करा आणि कमेंट केल्यानंतर तुम्हाला पण त्या कमेंटचं बॅक कमेंट नक्की भेटेल, एकदा ट्राय करा. तर बघताय कसले आणि काळजी करू नका, एकदा बघायलाच पाहिजे. आणि बघताय काय, एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथून पण व्हिडिओ नक्की बघा. तर ज्यांना कोणाला आवडतील त्यांनी चांगले कमेंट करा. चांगले कमेंट करणारच आपल्याकडे स्वागत आहे आणि सबस्क्राईब करणारचं पण खूप सारं स्वागत आहे. सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. ऑर्डर तुम्ही आपल्या लाईव्हला जॉईन झाला, सगळ्यांनी कमेंट केल्या, लाईक पण केलं आणि चॅनलला सबस्क्राईब पण केलं, त्याच्यामुळे सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद. तर चला भेटू आपण नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री, सगळ्यांना बाय.